चिमुकलीचं बघा वंचित बहुजन आघाडीबद्दल काय मत आहे. आज ही चिमुकली मत म्हणजे तिचं मत मांडणार आहे. बोल.
मी प्रज्ञा अमोल घेगरे. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी हे सांगू शकते की आमचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. आमचं भविष्य वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला वोटिंग करा. गॅस सिलेंडरचं बटन दाबून आमचं भविष्य वाचवा, ही माझी विनंती आहे. जय भीम, जय संविधान.
वा.
बघितलं, हुशार आहे यार. गावाचं लेकरू ते गावाचं, आपण काय नाही गड्या मागायचं.
बोल मग.
सर्वांना माझा जय भीम. मी लक्ष्मी पाईकराव, ईशानी मुंबई उपजिल्हा अध्यक्ष. आपण घाटकोपरमध्ये बघितलं, 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. कुठे हजारचा तर कुठे 500चा. पण सर्वांनी सर्वांनी एवढं लक्षात घ्या, बाळासाहेब आंबेडकर एवढे आजारी असताना सुद्धा आपल्यासाठी तळमळ करत आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे, किती पाऊस पडतोय त्या पावसामध्ये वाहून जाऊ नका, त्या पैशामध्ये वाहून जाऊ नका. आपलं घर कधीतरी आपली सत्ता येऊ द्या. ह्या घाटकोपर परिसरामध्ये 20-20 25-25 वर्षे सत्ता भोगणारी लोकं आहेत, ते आज पैसे वाटत आहेत का तर सत्ता टिकावी म्हणून. पण मला हे म्हणायचं आहे, SC, ST, OBC ह्या सर्व समाजांनी जर सत्ता पाहिजे असेल, पुढची पिढी वाचवायची असेल, आपल्याला मेन आरक्षण वाचवायचं असेल तर फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी सिलेंडरलाच वोटिंग करावी आणि आपल्या मुलाबाळांचं पुढचं येणाऱ्या पिढीचं भविष्य वाचवावं, एवढंच सांगू इच्छिते. जय भीम, जय संविधान.
आणि म्हणजे आता तुम्हाला आता आपण समज बाबासाहेबाला नाही वोट दिला, आता बाकीचे भरपूर जण आहेत, भरपूर आपल्यातलेच काही इकडं आहे, भीम के लगते जिगर आधे उधर आधे इधर, मग त्यांच्यासाठी काय म्हणायचं तुम्हाला?
त्यांच्यासाठी मला एवढंच म्हणायचं आहे, ह्या बाडगुळ कार्यकर्त्यांनी, जे उपासमार्गे कार्यकर्ते दारूसाठी किंवा आपले घरं चालवण्यासाठी समाजाला कुठेतरी वेगळ्या दिशेने घेऊन जातात, बरोबर? त्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्याचं न ऐकता स्वाभिमानी, जेवढे स्वाभिमानी आहेत त्यांनी फक्त बाबासाहेबांना कमीत कमी माता रमाईचा त्याग आपल्या समोर आहे. ह्या आरक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी पोटची 4 मुलं गमावलेली आहेत. ते आरक्षण ह्या टायमाला वाचवावं लागेल, कारण धोका कुठल्या समाजाला नाही. आज जातीवादी लोक म्हणतात हिंदू लोकांना काय हिंदू धर्म खतऱ्यामध्ये आहे, मुस्लिम धर्म खतऱ्यामध्ये आहे. खतऱ्यामध्ये खरं तर संविधान आहे, खतऱ्यामध्ये आपलं आरक्षण आहे. तर लोकांनी कुठल्याही कार्यकर्त्याच्या मागे न जाता, तुम्हाला काय भेटलं, कुठे 1000 भेटले, कुठे 500 भेटले, आपल्याला काही घेणं नाही. भली गर्दी तिकडे रॅलीमध्ये केली, पण मतांची गर्दी मात्र आपल्या घरामध्ये असावी. बाळासाहेब आंबेडकरांना मला मुख्यमंत्री बघायचं असेल, तुम्हा सर्वांना मुख्यमंत्री बघायचं असेल तर बाळासाहेबांच्या पाठीशी उभे राहा, त्यांना प्रतिसाद द्या. आज ते कुठल्या परिस्थितीमध्ये आहेत आपल्या सर्वांना माहितीच आहे. ग्रुपवर आम्ही सतत शेअर करत असतो. आज कुठेतरी सभा होती, डोक्यात येत नाही, अर्ध्या रस्त्यातून बाळासाहेबांना वापस यावं लागलं, त्यांची प्रकृती खराब झाली. म्हणजे एवढी त्यांची तब्येत खराब असताना सुद्धा ते आपल्यासाठी तळमळत आहेत. का? बाबासाहेबांचं रक्त आहे, कधीही शांत बसणार नाही आणि ते न्यायासाठी लढतायत, आपल्या हक्कासाठी लढतायत, ते सत्तेसाठी नाही आणि ह्या लोकांसारखा पैसा कमवण्यासाठी नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी. घाटकोपरवासींना सर्वांना सांगते, सागरबाई गवई, सागरबाई गवई आपली निशाणी आहे. गॅस बाटला येत्या 20 तारखेला म्हणजे परवा सर्वांनी फक्त गॅस बाटल्यावरच वोटिंग करावी, ही माझी नम्र विनंती. जय भीम.
आणि परत ज्या वेळेस आपण समज बाबासाहेब आपल्यासाठी लढले, ह्या लोकांनी बाबासाहेबांना वरती नाही येऊ दिलं.
नाही येऊ दिलं काँग्रेसनी, कधीच येऊ दिलं नाही. आपलं नाही, पक्षाची नाव घेणार.
पक्षाचे नाव नका घेऊ.
काँग्रेसनी बाबासाहेबांना 2 वेळा पाडलं, तर ही लोक आपल्याला वर येऊ देणार आहेत का? जर बाबासाहेबांना पाडू शकतात आपण कोण आहेत?
नाही येऊ दिलं तर बाळासाहेब आंबेडकर तर समज त्यांचे नातू, त्यांचं रक्त आहे.
मग हे लोकांचं
पण आपण तुम्ही सांगते आता ते किती म्हणतात ना, काय मोडणार नाही, काहीतरी आहे ना, झुकणार नाही, कुणा पुढं मोडणार नाही. पण बाकीचे काय म्हणतात, यांनी पैसे खाल्ले, त्यांनी पैसे खाल्ले.
नाही, पैसे खाऊ दे. सत्तेवर लोक 20-20 25-25. आता जर आपण घाटकोपरमधली परिस्थिती पाहिली, बाकीचं जाऊ दे, आता कमीत कमी ह्या रामजीनगरमध्ये मी 35 ते 40 वर्ष झाले राहते.
पण हां हां हां, बरोबर.
इथलची परिस्थिती पाहिली, आमच्या आमदाराकडे गेलं का आमदार म्हणतो मी केस वाढवलेत, तुम्हाला पाणी मिळणार. आज त्यांचा प्रचार मी पाहिला, आपल्याच रामजीनगरमधला पांचाळ तो गोसाव्याचं रूप घेतलंय, काय त्याचं, तो व्हिडिओ तुला पाठवते, काय म्हणतो वासुदेव बनलाय.
हा हा हा, घेतलंय घेतलंय वासुदेव बनला.
वासुदेवाला, वासुदेवाला.
त्याला मी आपल्या मैदानामध्ये पकडलं, नवतरुण मैदानामध्ये. म्हटलं भाऊ हे काय रूप धारण केलं, मी प्रचार करतोय. म्हटलं करा, पैसे दिले तेवढंच बोला आणि प्रचार करा. प्रचाराला मना करत नाही कोणी, कुणाचाही प्रचार करा, बाबासाहेबांनी हक्क दिलेला आहे. इकडून 500 घे, तिकडून 1000 घे, तुम्ही घ्या, पण तुमची बायको गलोगलीने डबे घेऊन फिरतीये पाण्यासाठी.
बरोबर.
15 ते 20 वर्ष झाले जी लोक सत्तेवर बसले, जर आम्हाला पियाच्या पाण्याची सोय करून देऊ शकत नाहीत, मग ह्यांच्या परत हातामध्ये सत्ता का बरं द्यायची? हा तुम्ही विचार करा.
बरोबर.
पैसे भेटलेत म्हणून तुम्हाला म्हटलं कोण जर बोललं तर बाबा लुगडं घालून फिर, तू फिरणार का?
नाही.
फिरणार का? जर पैशासाठी तेच करायचं असेल तर मग आपल्या समाजाला कलंक आहेत अशी लोक.
बरोबर. ठीक आहे. एक शेवटचं गाणं. मतदार केलं तुला, मला आमदार केलं तुला, तरी तू साला बेमान झाला.
तरी तू बैमान झाला माझ्या बाबासाहेबाला, असा कसा माझ्या बाबासाहेबाला.
माझ्या बाबासाहेबाला असा रे कसा, माझ्या बाबासाहेबाला.
येत्या 20 तारखेला सागरभाई गवई, लक्षात ठेवा सर्वांनी, सागर रमेश गवई, आपली निशाणी 5 नंबरला आहे, गॅस सिलेंडर. सर्वांनी लक्षात ठेवा आणि भरघोस मतांनी त्यांचा विजयी करा. मी तुम्हाला शब्द देते, सागरभाई लांबच राहिले, आपला उमेदवार निवडून येवो किंवा नाही येवो, पाण्याची सोय पूर्ण घाटकोपर पश्चिममध्ये पाण्याची सोय आम्ही करणार, मी करणार, मी पुढाकार घेणार. पाण्यासाठी इकडे गेलो तिकडे गेलो, आपले काही लोक आहेत, आपल्यातले बरेच लोक आहेत, अहो मॅडम आम्ही पाण्यासाठी गेलो. अरे 20 वर्ष राज्य केले तरी तुम्ही पाण्यासाठीच जाताय. 20 वर्षात तुमचे हांडे भरलेत कधी? जे आता तिथे शॉली घालून फिरतायत ना गळ्यामध्ये प्रचाराला, त्यांच्या बायका ह्या त्या लोकांच्या नळावरून दोन दोन हांडे भिका मागून नेतात, तरी तुम्ही त्यांचा प्रचार करताय. ठीक आहे, करा, पण सत्ता त्यांच्या हातात जाऊ नये. कधीतरी आपल्या घरात सत्ता यावं, कधीतरी आपला माणूस निवडून यावं, हे फक्त लक्षात घ्या. एवढंच मला म्हणायचं आहे. जय
जय भीम.